श्री स्वामी समर्थ. मंडळी, पितृपक्ष किंवा श्राद्धपक्ष भारतीय संस्कृतीत फार महत्त्वाचा मानला जातो. भाद्रपद पौर्णिमेपासून हा पितृपक्ष सुरू होत आहे. म्हणजेच सात सप्टेंबर रविवार दोन हजार पंचवीस ते एकवीस सप्टेंबर रविवार दोन हजार पंचवीस पितृपक्ष आहे. दरवर्षी भाद्रपद कृष्ण पक्ष हा पितृपक्ष म्हणून पाळला जातो. शास्त्रानुसार अशी धारणा आहे की या पंधरा दिवसात यमराज देव पितरांना काही काळासाठी पृथ्वीवर येण्याची परवानगी देतात. हे पितर आपल्या वंशजांकडे विविध प्रकारच्या रूपामध्ये वास्तव्य करतात. त्यामुळेच आपल्याकडे कावळ्याला किंवा गाईला किंवा कुत्र्याला पिंडदान केले जाते. काही ठिकाणी तर मुंग्यांनाही पिंडदान दिले जाते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षात काय काळजी घेतली पाहिजे, आपल्या देवांचा पितरांचा आपल्यावर आशीर्वाद कायम राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. पितृपक्ष किंवा श्राद्ध श्राद्धपक्ष या काळात आपले आचरण कसे असावे? तर घरात आनंदी वातावरण असले पाहिजे. कलह भांडणे शक्यतो टाळावीत. मांसाहार टाळावा. कांदा लसूण वर्जित अन्न ग्रहण करावे. मद्यपान करू नये, नशा करू नये, कारण या काळात आपली पितृ घरात वावर करत असतात आणि घरातील सकारात्मक व सात्विक वातावरण पाहून पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपली पितृ आपल्यावर प्रसन्न राहतात. असे मानले जाते की पितृपक्षात कोणतेही शुभकार्य जसे लग्न, वास्तुशांती, मुंडन केले जात नाही, कारण या काळात असं मानलं जातं की हा पितृपक्ष काळ हा पितृशोकचा काळ म्हणून मानला जातो, म्हणून शुभकार्य केली जात नाही. बऱ्याच ठिकाणी असेही मानले जाते की या दिवसात दाढी करणे, नख नख कापणे, केस कापणे वर्ज्य आहे. आपल्याकडे वर्षातून दोन वेळा पितरांचे श्राद्ध केले जाते. एक एकतर त्यांची मृत्युतिथी म्हणजेच वार्षिक श्राद्ध आणि पितृपक्षातील श्राद्ध असे दोन वेळा श्राद्ध केले जाते. पितृपक्षात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध तर्पण केले जाते. पितरांच्या मृत्युतिथीनुसार पितृपक्षातील तिथीला श्राद्ध तर्पण केले जाते. जर एखाद्या पितराची मृत्युतिथी माहीत नसेल तर पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध तर्पण करता येते. आता हे करताना कोणत्या गोष्टींचा वापर करावा? श्राद्ध जेवणामध्ये तांदूळ, गहू, मूग, उडीद यापासून बनलेले पदार्थ तसेच तळलेले पदार्थ असावेत. चवळी, केळी, फणस, सुरण, काकडी, दोडकी, कोशिंबीर, पडवळ, चिंच, आले, सुंठ, खजूर, मुळा, डाळिंब, लवंग, वेलदोडे, जिरे, हिंग, नागवेलीची पाने, लोणी काढलेले ताक, दूध साखर या गोष्टींचा समावेश श्राद्धाच्या जेवणात असावा. मात्र मागून आणलेले अन्न श्राद्धात अजिबात वापरू नये. शिळे अन्न श्राद्धदानामध्ये चालत नाही. श्राद्धाच्या जेवणात शेवगा, कवठ, गाजर यांचा समावेश केला जात नाही. अन्नदान करता येत नसेल तर तुम्ही शिधादानही करू शकता. दक्षिणा देऊन जे श्राद्ध केले जाते त्याला हिरण्य श्राद्ध म्हटले जाते. जर पितृपक्षात सुतक आले असेल तर श्राद्धकर्म टाळावेत असे शास्त्रात सांगितलेले आहे. कधी घरच्या स्त्रीला अडचण आली असेल दुसऱ्या एखाद्या जवळच्या स्त्रीकडून अन्नपाक करून घेऊन पितृपक्षातील श्राद्धदान करावे. पितृपक्षात ब्राह्मणाला अन्नदान करण्याबरोबरच कावळ्यालाही अन्न किंवा पिंडदान केले जाते. आता कावळाच एवढा पक्षी महत्त्वाचा का आहे? कारण कावळा हा यमदेवाचे प्रतीक मानला जातो आणि प्राचीन शास्त्रानुसार यमदेवाने कावळ्याला असे वरदान दिले होते की तुला दिलेले अन्न हे पूर्वजांना प्राप्त होईल आणि त्यांना समाधान शांती मिळेल. तेव्हापासून ही प्रथा चालू आहे. थोडक्यात काय तर श्रद्धेने आपल्याला हे पितृपक्षातील श्राद्ध करायचे आहे आणि श्रद्धेने केलेले पिंडदान हे केव्हाही आपल्या पितरांना प्रसन्न करेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळून घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदेल व त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. मंडळी, पितृपक्षाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये, रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.